महानगरपालिकेच्या निवडणुकीचा फॉर्म भरायचा आजचा अगदी शेवटचा दिवस आहे. काही उमेदवार अजूनही गुलदस्त्या होते गुलदस्त्यामध्ये होते आणि अगदी महत्त्वाच्या पक्षांचे, त्यापैकीच शरद पवार एन सी पीचे कॅन्डिडेट आहेत रोहन गायकवाड, त्यांचा सुद्धा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आज फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि यासाठी जवळपास त्यांचे शेकडो कार्यकर्ते, त्यांच्या भगिनी त्यांच्यासोबत आहेत. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. येत्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलाच आहात. शरद पवार गट हा फार मोठी जबाबदारी देणारा पक्ष आहे आणि या निवडणुकीला एकंदरीत शरद पवार साहेबांच्या एका जबाबदारीसोबत तुम्ही कसे पाहता?
अ, प्रथम तर मी एक गोष्ट सांगू शकतो की प्रभाग क्रमांक अठरा वानवडी साळुंके विहार या ठिकाणी अठरा डमध्ये म्हणजे ओपन पुरुषमध्ये मी माझी उमेदवारी अर्ज आत्ताच दाखल केलेला आहे. माझ्यासोबत अ, दिलीपजी जांभूळकर असतील, निकिता जगताप असतील, अ, योगना अ, चौगुले असतील, कनसे त्यांचं माहेरचं आडनाव, हे सगळेजण आम्ही मिळून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट अशा दोन्ही पक्षाच्या वतीने आम्ही आज अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही चौघांनी देखील पूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीनिशी हा आमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलाच आहात, पण अशी कोणती व्हिजन्स आहेत जी व्हिजन्स तुम्ही समोर घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय?
खरं पाहिलं तर गेले वीस वर्षापासून वानवडीमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. तर Wanwadi N I B M असेल, फातिमा नगर असेल, सोपनबाग, उदयबाग असेल, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो ट्रॅफिकचा आहे. पहिले तर आम्हाला ट्रॅफिकचा हा विषय पूर्णपणे कसा सोडवता येईल, त्याला पर्याय काय होईल, याच्यावरच आम्ही काम करण्यासाठी केंद्रित करून अ, निवडून आल्यावर त्याच्यावर केंद्रित करणार आहोत.
अगदीच माझा एक शेवटचा प्रश्न असेल, आज फॉर्म तुम्ही भरलेला आहे आणि तुमच्यासोबत शेकडो कार्यकर्ते तुमचे उपस्थित आहेत, एकंदरीत काय परिस्थिती आहे तुमची आत्ताची आजची?
अ, तसं पाहिलं तर दुसऱ्या पक्षात सगळे जायंट लोक या ठिकाणी उभे आहेत. प्रस्थापितांविरुद्ध नवखे आमच्यासारखे तरुण कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. कुठंतरी धनशक्ती विरुद्ध ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे आणि कुठंतरी ह्यावेळेस धनशक्तीचा पराभव होऊन जनशक्ती ही निवडून येईल आणि कुठंतरी आमचे चारही उमेदवार शरदचंद्रजी पवार साहेबांचे, राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीचे चारही उमेदवार या ठिकाणी वानवडी साळुंकीवर या प्रभाग अठरामध्ये आम्ही जायंट किलर ठरू निश्चितपणे.
खूप खूप धन्यवाद एवढ्या गडबडीच्या काळामध्ये तुम्ही वेळ काढून आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. नेमका या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय होतं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जिंकते की धनशक्ती जिंकते, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरतं. पण सगळ्यात तुम्हाला अपडेट रोजच्या रोज जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.